तुमचं मूल शाळेत जात आहे, पण खरंच शिकतंय का? कधी विचार केलाय का की शिक्षण म्हणजे काय? पुस्तकं, परीक्षा की अनुभवातून मिळालेली शिकवण? नमस्कार मंडळी, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक असामान्य स्त्रीची असामान्य कहाणी, जिने शिक्षणाची संपूर्ण परिभाषाच बदलून टाकली आणि तीही तब्बल शंभर वर्षांपूर्वी. हो, मी बोलतोय डॉक्टर मारिया मॉंटेसरी यांच्याविषयी आणि त्यांच्या आयुष्यावर आधारित एक अप्रतिम पुस्तक, वीणा गवाणकर लिखित आणि इंडस सोर्स बुक प्रकाशित डॉक्टर मारिया मॉंटेसरी या चरित्र ग्रंथांचा हा खास रिव्ह्यू. तुमचं मूल जर Montessori शाळेत जात असेल तर त्या पद्धतीमागे जी बाई होती ती कोण होती याची कल्पना आहे का? ती एक डॉक्टर होती, ती एक समाजसेविका होती आणि तिचं स्वप्न होतं की मुलांना फक्त शिकवू नका, तर शिकायचं कसं हे शिकवा. आणि हे पुस्तक तुम्हाला केवळ एका शिक्षण तज्ज्ञाचं चरित्र सांगत नाही, तर हे पुस्तक तुम्हाला विचार करायला लावतं. वीणा गवाणकर यांनी अत्यंत ओघवत्या भाषेत आपल्या खास कथनशैलीत मारिया मॉन्टेसरीचं जीवन अत्यंत प्रभावीपणे उभं केलंय. पुस्तकाची सुरुवात होते एक हट्ट करणाऱ्या मुलीपासून, जी मुलगी पुढे इटलीची पहिली महिला डॉक्टर बनते. तिचं बालपण, वैद्यकीय शिक्षण, झोपडपट्टीत काम करणं आणि विशेष मुलांसाठी निर्माण केलेली अभिनव शिक्षण पद्धती, हे सगळं वाचताना तुम्ही तिच्या आयुष्याचा एक भाग व्हाल. Montessori पद्धतीचा जन्म, तिचा जागतिक प्रसार, भारतातील तिने केलेलं कार्य हे सर्व मनाला भिडणार आहे. आणि हे पुस्तक केवळ चरित्र नाही, तर एक विचार प्रवृत्त करणारा अनुभव आहे. जर तुम्ही शिक्षक असाल, हे पुस्तक तुम्हाला शिकवण्याची नवीन दृष्टी देईल. जर तुम्ही पालक असाल तर हे पुस्तक तुम्हाला तुमच्या मुलाशी नव्यानं जोडेल. आणि जर तुम्ही शिक्षणात बदल घडवून इच्छिता तर हे पुस्तक तुमचं मार्गदर्शन करेल. वीणा गवाणकर यांची लेखनशैली एवढी प्रभावी आहे की वाचत असताना एक सिनेमा डोळ्यांसमोर उभा राहतो. तुम्हाला वाटतं की ही स्त्री खरंच अशी होती का, आणि आपण तिच्याविषयी इतकं कमी काय ऐकलंय? मित्रांनो बघा, शिक्षण म्हणजे पाठांतर नाही आहे. शिक्षण म्हणजे अनुभव, पर्याय आणि मुलांना स्वाभाविक शिकण्याची संधी. डॉक्टर मारिया मॉंटेसरी हे पुस्तक वाचून तुम्ही केवळ एक चरित्र नाही, तर एक विचारधारा उलगडून घ्याल. हे पुस्तक नक्की वाचाच आणि मग ठरवा शिक्षण म्हणजे नेमकं काय असावं. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा Instagram अकाउंटवर मेसेज करून किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.